नमस्कार, आज आपण खमंग खुसखुशीत आणि भरपूर लेयर्सवाला लसुनी पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. या लसुनी पराठ्याला कोणी खस्ता पराठाही म्हणतात. हा पराठा बनवायला अगदी कमी साहित्य लागते, शिवाय हा बनवायला वेळही कमी लागतो आणि लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा आवडणारा खुसखुशीत लसुनी पराठा कसा बनवायचा, चला तर मग बघूया.
व्हिडिओ बघण्याआधी छोटीशी एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पीठ मळण्यासाठी बघा इथे मी एक परात स्वच्छ करून घेतली आहे. बघा त्यामध्ये आता मी एक वाटी भरून इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर बघा इथे मी अर्धी वाटी हे मैदा घेतलेला आहे आणि एक चमच्याभर इथे मी रवा घेतलेला आहे. रवा बारीक असो किंवा जाड असो कोणताही चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे बघा आणि अर्धा चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे यामध्ये आणि हे व्यवस्थित असं हाताने मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ आपण चपातीचे पीठ ज्याप्रमाणे मळतो त्याप्रमाणे हे पीठ आपल्याला असं मळून घ्यायचं आहे बघा. यामध्ये मी अर्धी वाटी मैदा वापरलेला आहे. मैद्यामुळे हा लसुनी पराठा अगदी खुसखुशीत बनला जातो. मैदा तुम्ही नाही वापरला तरीही चालेल, नुसतं गव्हाच्या पिठापासूनही हा पराठा मस्त बनू शकतो.
हे बघा, हे पीठ अगदी सैलही भिजवायचे नाही आणि अगदी घट्टही असे भिजवायचे नाही. बघा आपण नेहमीप्रमाणे चपातीला जसे पीठ मळून घेतो त्याप्रमाणे ही बघा इथे मी मळून घेतलेले आहे. हे बघा तुम्ही बघू शकतात या पद्धतीने मी इथे हे पीठ मळून घेतलेलं आहे. वरून या पिठाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर एक रुमाल ठेवून याला झाकून ठेवायचं आहे 10 मिनिटेसाठी, कारण आपण त्यात गव्हाचं पीठ, मैदा आणि रवा वापरलेला आहे. 10 मिनिट ठेवल्यामुळे त्यामधील रवा व पीठ चांगले व्यवस्थित असे मस्त भिजले जाईल.
साधारण 9 ते 10 मिनिटे आता झालेले आहेत. पीठ बघा मस्त असे फुललेले आहेत आणि त्याला मस्त अशी जाळी आलेली आहे बघा.
परत याला परातीतच थोडंसं असं मळून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर आपण पोळपाटावर किंवा असं चॉपिंग बोर्डवर घेऊन याला असं मस्त असं लांबट लांबट मळून घ्यायचं आहे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे.
त्यानंतर त्याचे असे 3 ते 4 भाग आपण एक समान करून घ्यायचे आहे. तुम्हाला छोटे पाहिजे असेल तर तुम्ही छोटेही भागही करू शकतात. हे बघा मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी हे मैदा घेतलेला आहे. त्यापासून इथे मी असे 4 समान भाग करून घेतलेले आहे. आता त्याच्यातून एक भाग असा घेऊन पोळपाटावरती किंवा या चॉपिंग बोर्डवरती मळून घ्यायचा आहे असा आणि हाताने बघा असा गोल गोल फिरवत थोडंसं पीठ भुरभुरून आणि ही चपाती आपल्याला अशी लाटून घ्यायची आहे बघा.
चपाती जमेल तेवढी आपण ही अशी एकदम पातळ लाटून घ्यायची आहे. पीठ मळताना अगदी घट्टसर पीठ ठेवलं तर ही चपाती अशी पटपट लाटली जात नाही, त्यामुळे ही पीठ थोडं चपातीसारखे म्हणजे सैलसर थोडं मळून घ्यायचं आहे आपल्याला. ही बघा मी जमेल तेवढी ही पोळी अशी मस्त अशी पातळ लाटून घेतलेली आहे बघा.
आता पोळीवरती सर्व बाजूने एकसारखं असं आपल्याला हे साजूक तूप पूर्णपणे लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला भाजलेली जिरेची पूड अशी चिमूटभर पूर्णपणे पसरवून घ्यायची आहे बघा. त्यानंतर थोडंसं मीठ घेऊन मीठही आपण यावर असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर 4 ते 5 लसूण पाकळ्या मी किसणीने किसून घेतलेल्या आहे, एकदम अशा बारीक किसून घेतलेल्या आहे बघा. त्या पण यावरती असं मस्त पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही चमच्यानेही पसरू शकतात किंवा हातानेही पसरू शकतात. त्यानंतर याच्यावर थोडेसे चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहे. यावरती तुम्ही चाट मसालाही घालू शकतात बघा. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर ही एकसारखी पसरवून घ्यायची आहे. त्यानंतर चपातीचे दोन्ही कोपरे पकडून बघा असा 1 इंचाचा हा फोल्ड मारून घ्यायचा आहे आपल्याला, असा वरून दाबून घ्यायचा आहे हाताने. त्यानंतर बघा हा फोल्ड परत असा उलटा करून परत खाली याला असं फोल्ड करायचा आहे. याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण चपातीचे असे पूड बनवून घ्यायचे आहे. साधारण एका चपातीचे 7 ते 8 हे पूड बनतात. हे पूड बनवायला अगदी सोपे आहेत, फक्त व्हिडिओ हा स्किप करत करत बघा म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. चपातीचे पूर्ण पूड असे बनवून झाल्यानंतर बघा हलक्याशा हाताने याला असं वरून थोडंसं दाबून घ्यायचं आहे बघा. अगदी नाजूक हाताने हे दाबायचं आहे आणि असं गोल गोल करत याचा पूर्ण असा रोल बनवून आपल्याला घ्यायचा आहे बघा. आणि शेवटी उरलेला हा शेपटीचा भाग बघा, याला पण असं खाली थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे हे एकसारखी आपला रोल दिसेल. किती छान लेस तयार झाले हे बघा, तुम्ही बघू शकतात. आता आपण याच्यावर कोरडं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यावर आपण हा पराठा आता हलक्याच्या हाताने थोडा थोडासा लाटून घेणार आहोत बघा. लाटताना हा हलक्याच्या हाताने लाटायचा आहे, जास्त याला दाब देऊन असा लाटायचा नाही आहे. पीठ अगदी सैलसर मळल्यामुळे बघा हा एकसारखा मस्त असा लाटला गेला आहे लगेच. हा पराठा जास्त जाडही लाटायचा नाही आणि जास्त पातळही लाटायचा नाही, हा मध्यम साईजचा लाटायचा आहे. त्यानंतर बघा पराठा भाजण्यासाठी तवा आपल्याला खूप जास्तही गरम करायचा नाही. आपण पोळी भाजण्यासाठी जसा तवा गरम करतो त्या पद्धतीने आपल्याला हा गरम करून घ्यायचा आहे. त्यावर साजूक तूप घालून पराठा हा दोन्ही बाजूने चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. पराठा भाजत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर बघा असा हा पलटून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही यावरती या बाजूनेही तेल तूप काही लावू शकतात.
गरजेनुसार याला तूप लावून याला मी चांगलं खरपूस भाजून घेतलेला आहे बघा. तूप लावल्यामुळे हा चवीबरोबरच पौष्टिक पण होईल. हे बघा, तयार झाला आहे मस्त असा खमंग आणि खुसखुशीत लसुनी पराठा. रंग बघा याला किती असा मस्त छान आलेला आहे
आणि अगदी असा मस्त खुसखुशीत पण झालेला आहे बघा. त्याचबरोबर या दुसऱ्या चपातीचाही लसुनी पराठा दुसऱ्या पद्धतीने कसा बनवायचा ते बघूया. आपण पहिल्या वेळेस ज्या पद्धतीने चपाती लाटून घेतली तशी चपाती आपल्याला इथे अशी पातळसर लाटून घ्यायची आहे आणि त्यावरती बघा ही भाजलेली जिऱ्याची पूड, मीठ,
किसलेला लसूण, चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने सुरीने या चपातीचे आपल्याला पूर्णपणे असे
काप करून घ्यायचे आहे. यामध्ये एक खास टीप म्हणजे लसुनी पराठा बनवताना विकत आणलेली लसणाची पेस्ट इथे अजिबात वापरायची नाहीये. इथे आपल्याला लसूण हा ताजा घेऊन सोलून याला थोडंसं किसून घ्यायचं आहे, म्हणजे याचा पराठ्यात अगदी छान हा फ्लेवर उतरतो. त्यानंतर बघा ह्या चपातीचे एक एक भाग आपल्याला एकावर एक असे उचलून ठेवायचे आहे आणि याचा असा पूर्णपणे बघा आपल्याला याचा असा रोल बनवून घ्यायचा आहे बघा. असं थोडंसं ओढून घ्यायचं आहे आणि पहिल्यांदा आपण ज्या पद्धतीने बनवला होता त्याच पद्धतीने इथे आपल्याला असा रोल बनवून घ्यायचा आहे आणि याची मस्त अशी आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. हा पराठा तुम्ही सकाळी नाश्त्याला चहा बरोबर किंवा एखादी तुम्ही चटणी जरी बनवली त्यासोबत किंवा तुम्ही हा नुसता पराठाही खाऊ शकतात.
किंवा मुलांच्या रोजच्या टिफिनमध्ये त्यांना पोळी भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर हा पराठा तुम्ही नक्की बनवून देऊ शकतात.
मुलांना सुद्धा हा खमंग लसुनी पराठा खूप आवडेल. तुम्ही हा लसुनी पराठा नक्की एकदा बनवून बघा.
आजची ही खमंग आणि खुसखुशीत लसुनी पराठा बनवण्याची पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.